आमचे सहकारी व मार्गदर्शक महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष श्री व्यंकटेश शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन माननीय श्री अशोकराव स्वामी अण्णा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघ व स्वामी मित्र परिवार. शिवसेनेच्या पक्ष बांधणीचा फायदा खासदार धैर्यशील माने यांना होणार असून ते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील, अशी आशा शिवसेनेचे हातकणंगले लोकसभा निरीक्षक पांडुरंग पाटील यांनी व्यक्त केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज इचलकरंजी येथील मातोश्री भवन येथे शिवसेना पक्षाच्या इचलकरंजी शहरातील बूथ प्रमुखांची बैठक पार पडली. या बैठकीला मार्गदर्शन करताना पांडुरंग पाटील बोलत होते. ते पुढे म्हणाले, शिवसेनेला एकनाथ शिंदे यांच्यासारखा समाजसेवेचे वृत्त धारण केलेले कणखर नेतृत्व मिळाले. मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात दमदार कामगिरी केली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न आज सोडविले जात आहेत. तळागाळातील लोकांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळत आहे. शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे ट्रिपल इंजिनचे सरकार महाराष्ट्रात विकासाचे सरकार म्हणून ओळखले जात आहे. आता 1.5 वर्षा पाठीमागे पक्षातील झालेल्या घडामोडीनंतर अधिकाधिक निधी खेचून आणण्यात खासदार धैर्यशील माने यशस्वी झाले. त्या पाठोपाठ पक्ष बांधणीत शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांनी आपली जबाबदारी चोख बजावली असल्याचे मतदारसंघात फिरताना मला दिसून आले. बूथ प्रमुख म्हणून आपण काम करत असताना शिवसैनिकांनी गाफील न राहता आपल्यासोबत असणाऱ्या भाजप, राष्ट्रवादी, RPI व इतर स्थानिक आघाडीतील नेते, कार्यकर्ते यांना सोबत घेऊन जनतेपर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्र सरकारने आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राज्यातील सरकारने केलेल्या कामाची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवावी असे आवाहन केले. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आणि खासदार धैर्यशील माने यांना दुसऱ्यांदा खासदार करण्यासाठी अविरत परिश्रम घ्यावे असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी महिला संपर्क प्रमुख पूजा रेवतीकर, इचलकरंजी शहराध्यक्ष भाऊसो आवळे, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, रवींद्र लोहार, मोहन मालवणकर, वैशाली डोंगरे, संगीता नरके, रुपाली चव्हाण, सलोनी सिंत्रे, दीपक पाटील, अमर गेजगे यांच्यासह शिवसेनेचे बूथ प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते.